Rang Tuzha Lagla भाग 24, extreme level of love. असं मला बिलकुल म्हणायचं नाहीये. एक आई म्हणून तुला आदित्यची काळजी वाटणं साहजिकच आहे, पण त्याचसोबत तुला त्यांचं मनही जपलं पाहिजे आणि त्याच्या मनात फक्त आणि फक्त सलोनी आहे. तू तिला त्याच्यापासून दूर तर केलंच, पण त्याचमुळे तू तुझ्या आणि आदित्यच्या मध्येही एक अंतर निर्माण केलंयस आणि तुला जर हे अंतर कमी करायचं असेल तर आपल्याकडे एकच मार्ग आहे आणि तो मार्ग तुला कळण्याइतकी तू समजूतदार तर आहेच. त्यामुळे शांतपणे ह्या सगळ्या गोष्टींचा विचार कर, म्हणजे तुला तुझं योग्य उत्तर नक्की मिळेल. आणि मला खात्री आहे की तुझ्या निर्णयाने कुणावरच अन्याय होणार नाही, आदित्यवरही नाही आणि सलोनीवरही नाही. नीट विचार कर अनिता. असं बोलून बाबाही तिथून निघून जातात. आई आदित्यच्या, दिव्याच्या आणि बाबांच्या बोलण्याचा विचार करू लागते. काय बरोबर आहे आणि काय चूक ह्याचे विचार त्या तिच्या डोक्यात चालू असतात. ह्या सगळ्या विचारांनी तिचं डोकं सुन्न झालं होतं. तिला आदित्यला सुखातही बघायचं होतं, पण त्यासाठी सलोनीचा सून म्हणून स्वीकारायला तिचं मन कातरतही होतं. काही वेळ ती हॉलमध्ये एकटीच बसून असते. दिव्या आपल्या रूममध्ये बसून रडत असते. तेवढ्यात तिला राजचा फोन येतो. दिव्या त्याचा फोन पिक करते. राज म्हणतो, हॅलो, अगं दिव्या, तू फोन नाही केला, मी कधीची वाट बघतोय. काय झालं? ती मुलगी भेटणार होती ना आज आदित्यला, भेटली का मग? दिव्या, अगं बोल ना, काय झालं? तू काहीच का बोलत नाहीयेस? राजचे प्रश्न चालूच असतात, पण दिव्या मात्र रडत असते. दिव्या हुंदक्यांच्या आवाजाने ऐकून राजला ती रडत असल्याचं जाणवतं. राज म्हणतो, दिव्या तू रडतीयेस? अगं काय झाले मला नीट सांगशील का? आणि प्लीज तू रडणं थांबव बघू आधी. दिव्या रडवलेल्या आवाजात म्हणते, राज मी हां बोल ना दिव्या, ऐकतोय ना मी. दिव्या म्हणते, मला आज खूप एकटं असल्याचं फील होतंय रे. असं वाटतंय माझी जवळची माणसं माझ्यापासून दुरावते. आदित्य, आई इथे असून सुद्धा माझ्यापासून खूप दूर असल्याचं फील होतंय. राज म्हणतो, असं का बोलतीयस तू? कुणीही तुझ्यापासून दूर जात नाहीये, सगळे तुझ्याच जवळ आहेत. आदित्य, आई, बाबा सगळेजण. त्यामुळे तू असा अजिबात विचार करू नकोस की तुला सोडून कोणी जाईल. दिव्या म्हणते, खरंच ना राज? राज म्हणतो, होय दिव्या, काहीही झालं तरी सगळे तुझ्याजवळच राहणार आहेत कायम. दिव्या म्हणते, आणि तू पण आहेस ना रे माझ्यासोबत? राज म्हणतो, होय मी पण तुझ्याजवळच आहे ना, मी तुला सोडून कधीच नाही जाणार, I promise. बरं प्लीज आता शांत हो, रडू नकोस. दिव्या म्हणते, हां. राज म्हणतो, पण दिव्या असं अचानक काय झालं की तुला एकटं झाल्याचं फील होऊ लागलं? कुणी काही बोललं का तुला? दिव्या म्हणते, घरातील सध्याची सिच्युएशन बघून थोडी बिथरली रे मी. आमच्या घरी आधी असं कधी घडलंच नव्हतं. आदित्य आणि आईचं वागणं बघून जीव घाबराघुबरा होतोय. पुढे काय होईल ह्याची नुसती धासकी लागलेली असते मला. राज म्हणतो, डोंट वरी दिव्या, सगळं काही नीट होईल, ट्रस्ट मी. बरं खूप उशीर झालाय, तू आराम कर आता, आपण उद्या बोलूयात. आणि हो, असा अजिबात विचार करू नकोस की आम्ही तुला सोडून जाऊ. आम्ही सगळे इथेच आहोत तुझ्यापाशी, ओके?
दिव्या म्हणते, thanks राज, तुझ्याशी बोलल्यावर जरा हायसं वाटलं. राज म्हणतो, बस का दिव्या, आपण मित्र आहोत ना, मग thanks thanks बोलून मला परकं करणार आहेस का तू? दिव्या म्हणते, बिलकुल नाही. राज म्हणतो, बरं मी ठेवू का आता फोन? तू देखील झोप शांतपणे, बाय, गुड नाईट. दिव्या म्हणते, राज ऐक ना. हा बोल, काय झालं? खरं तर दिव्याला राजशी खूप काही बोलायचं असतं, त्याच्यासोबत वेळ घालवायचा असतो, पण ते त्याला कसं सांगायचं हे मात्र तिला सुचतच नव्हतं. आजवर ती त्याच्याशी इतकं रुडली वागूनसुद्धा राजने प्रत्येक वेळी तिला सपोर्टच केलेला असतो आणि आताही तो तिला धीर देत होता. पण इतक्या रात्री त्याला आपल्यासाठी घरी बोलवण्यासाठी दिव्याचं मन कातरत होतं. राज म्हणतो, हॅलो दिव्या, बोल ना. दिव्या म्हणते, काही नाही, गुड नाईट, बाय राज. राज म्हणतो, बरं ठीक आहे, बाय. दिव्या फोन ठेवून देते. राजशी बोलून दिव्याचं मन हलकं झालं होतं. ती बेडवर आडवं पडून झोपायचा प्रयत्न करत असते, पण तिला झोप येतच नसते, म्हणून ती बॅकवरमध्ये येऊन बसते. खरं तर तिला राजची सोबत हवी असते. त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून तिला मनसोक्त रडायचं असतो. पण आता इतक्या रात्री राज तिच्यासाठी का येईल ह्या विचाराने उदास होऊन ती एकटीच झोक्यावर बसलेली असते. आदित्य आपल्या रूममध्ये सलोनीच्या फोटोकडे पाहत असतो. आदित्यला तिला भेटण्याची, तिला बघण्याची, तिच्याशी बोलण्याची खूप ओढ लागलेली असते. पण तिच्या आजच्या वागण्याने तो थोडंसं हर्टही झालेला असतो. आदित्य सलोनीच्या फोटोशी बोलतो, तुला वाटलंच कसं सलोनी की मी तुला सोडून दुसऱ्या कोणत्याही मुलीशी लग्न करीन? तू असा विचार करूच कशी शकते? तुला माहिती आहे ना की माझं तुझ्यावर किती प्रेम आहे, तरी तू प्लीज सलोनी हे सगळं थांबव आता. मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय, तुझ्याशी दूर. हा दुरावा मला अजिबात सहन होत नाहीये. प्लीज परत ये ना सलोनी. तुझ्यावर वेड्यासारखं प्रेम करण्याची एवढी मोठी शिक्षा नको देऊस मला. प्लीज सलोनी, प्लीज. हारलो, विसरलो, प्रेमात पडलो तुझ्या. काय हा माझा गुन्हा? सलतो छळतो देतो दुरावा, सजा ठेच का लागे पुन्हा? आदित्यची आई हॉलमध्ये एकटीच बसून सलोनी आणि आदित्यच्या विचाराने थकलेली असते. ती आपल्या रूममध्ये जात असताना तिला आदित्यच्या रूमची लाईट चालू दिसते. इतक्या रात्री आदित्यच्या रूमचे दिवे का चालू आहेत हे पाहण्यासाठी ती त्याच्या रूमकडे जाते. ती रूमच्या आत डोकावून पाहते तर आदित्य बेडच्या खाली बसून रडत असतो. त्याच्या हातात सलोनीचा फोटो असतो आणि तो त्याला फोटोला कुरवाडत असतो. त्याची ही दयनीय अवस्था आईला बघवत नसते. नकळत तिचेही डोळे पाणावतात. आई स्वतःशीच बोलते, नाही आदित्य, मी तुला असं उदास नाही बघू शकत. अरे आई आहे मी तुझी आणि हे सगळं तुझ्या भल्यासाठीच करतीये मी. तुझ्या सुखासाठी मी काहीही करायला तयार आहे आणि मला चांगलंच माहिती आहे की तुझं सुख कशात आहे ते. आई आपल्या मनाशी कसला तरी निर्धार करते आणि तिथून निघून जाते. दिव्या अजूनही झोक्यावर बसलेली असते. तेवढ्यात तिच्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवतं. ती दचकून मागे वळते तर तिच्या मागे राज उभा असतो. त्याचा तो प्रफुल्लित चेहरा पाहून दिव्याच्याही ओठांवर नकळत हसू येतं. दिव्या म्हणते, राज ह्यावेळी तू? राज म्हणतो, हो, ॲक्च्युली तुझ्या मगाशी फोनवरचा रडवलेला आवाज ऐकून मला राहवलं नाही म्हणून तुला भेटायला आलो. दिव्या म्हणते, ॲक्च्युली मला पण तुला भेटण्याची खूप इच्छा होत होती, पण तुला ते कसं सांगू हेच मला समजत नव्हतं.
राज म्हणतो, अगं त्यात काय, सांगायचं ना मग, मी आलो असतो. दिव्या म्हणते, मी न सांगताही तू आलाच की, म्हणजे माझं मन जाणतोस तू, है ना? राज म्हणतो, ते पण आहेच. So how are you feeling now? Divya म्हणते, नो फिलिंग बेटर. ये ना, बस ना. राज दिव्याच्या बाजूला येऊन बसतो. राजच्या येण्याने दिव्याला आधार मिळतो. राज दिव्याला बरं वाटावं म्हणून इकडच्या तिकडच्या गप्पा मारायला सुरुवात करतो. दिव्यासुद्धा थोडा वेळ सगळा ताण विसरून राजमध्ये तल्लीन होऊन जाते. गप्पा मारता मारता वेळ कसा निघून जातो दोघांनाही समजत नाही. रात्रीचे 2 वाजलेले असतात, त्यामुळे राज निघायला लागतो. राज म्हणतो, मला खरं तर तुला असं सोडून जाऊसं वाटत नाहीये, पण खूप उशीर झालाय दिव्या, मला निघावं लागेल. दिव्या म्हणते, नीट जा पण, आणि परत एकदा मनापासून thanks, तुझ्याशी बोलल्यामुळे खूपच रिलॅक्स मिळालं. राज म्हणतो, तू कायम अशीच हसत राहा, एवढीच इच्छा आहे माझी. बरं निघू मी, bye, take care and don't worry, everything will be fine, okay? Divya म्हणते, हम्म. राज दिव्याचा निरोप घेऊन जातो. दिव्या स्वतःशीच म्हणते, कधी कधी माणसं ओळखायला ना किती चुकतो ना आपण. मला वाटलं होतं की राज अजिबात चांगला मुलगा नाहीये, पण त्याच्यासारखा समजय प्रेमळ मित्र भेटायला खरंच भाग्य असावं लागतं. मी त्याला इतकं हर्ट करूनही आज तो माझ्या काळजीपोटी इतक्या रात्री मला भेटायला आला. मी ह्याला इतकं दुखवून सुद्धा अजूनही किती प्रेम करतो माझ्यावर. आणि एक तो रणजित, ज्याच्यावर मी माझा जीव ओवाळून टाकला होता, पण त्याने मात्र माझा विश्वासघात केला, माझ्या भावनांशी खेळला. पण आता नाही राज, आजवर मी तुझ्याशी जे काही वागले त्यासाठी I am so sorry, पण ह्यापुढे मी तुझं मन कधीच दुखावणार नाही, I promise you. Divya आपल्या रूममध्ये येऊन झोपते. राजशी बोलल्यामुळे दिव्याला जरा हायसं वाटलं होतं. तिच्या मनावरचं दडपण कमी झाल्याचं तिला जाणवतं. सकाळ होते, पण आदित्य मात्र रात्रभर जागाच असतो. तो फ्रेश होऊन ऑफिसला जायला तयार होतो. हॉलमध्ये आई आणि बाबा आदित्यचीच वाट बघत बसलेले असतात. आदित्य हॉलमध्ये येतो आणि नाश्ता न करताच ऑफिसला जायला निघतो. म्हणून आई त्याला थांबवून विचारते. आई म्हणते, अरे आधी इतक्या घाईत कुठे निघालास, नाश्ता तरी करून जा. आदित्य आईकडे न बघताच बोलतो. आदित्य म्हणतो, नाश्ता नकोय मला, भूक नाहीये बाबा, मी ऑफिसला जातोय. बाबा म्हणते, अरे पण आधी तुझे डोळे लाल आहे आणि सुजलेले पण दिसताय, रात्रभर झोपला नाहीस ना? आदित्य म्हणतो, नाही बाबा, मी ठीक आहे, तशीही झोप उडाली आहे माझी, माझ्यासाठी आता दिवस आणि रात्र एकसारखीच आहे. बाबा म्हणते, पण आधी अशाने तुलाच त्रास होईल, एक काम कर, आज तू ऑफिसला जाऊ नकोस, घरीच आराम कर, म्हणजे जरा फ्रेश वाटेल तुला. आदित्य म्हणतो, मला घरी थांबायची इच्छाच नाहीये, म्हणूनच ऑफिसला चाललोय. एनिवेज बाय बाबा, आणि हो, मला घरी यायला उशीर होईल, त्यामुळे कोणालाही माझ्यासाठी जेवायला थांबायची काहीच गरज नाहीये. आदित्यच्या अशा बोलण्याने आई मात्र दुखावली जात होती. आजभर जो मुलगा आईसाठी आपला जीव ओवाळून टाकत होता, आज तोच मुलगा तिला आपल्या नजरेसमोरही धरत नव्हता.
त्याच्या नजरेत तिच्याबद्दलचं असलेलं प्रेम कमी झालेलं होतं, पण त्याला कारणीभूत सुद्धा त्याची आईच होती. आदित्य ऑफिसला निघून जातो. आदित्यच्या अशा तुटक वागण्याने आईच्या डोळ्यात टचकन पाणी येतं. बाबांनी तिची ही अवस्था पाहवत नाही. ते तिच्याजवळ जाऊन तिला आधार देतात. बाबा म्हणते, अनिता काळजी नको करू, सगळं काही नीट होईल. आणि एक सांगू तुला, तुझ्या फक्त एका निर्णयाने हे सगळं पहिल्यासारखं होईल, खात्री आहे मला. नीट विचार कर, आपलं घर आधीसारखं हसतं खेळतं होणं तुझ्याच हातात आहे. अनिता, तुझ्या केवळ एका निर्णयाने एकतर तू ह्या घरातलं हरवलेलं घरपण परत एकदा आणू शकशील, नाहीतर हे घर तुटताना बघण्याखेरजी आपल्या हातात काहीच उरणार नाही. मग आता तूच ठरव, तुला नक्की काय हवंय, आपल्या घरचं सुख की आपल्या घरावर आलेलं हे दुःखाचं सावट. असं बोलून बाबा बाहेर निघून जातात. दिव्यासुद्धा आईशी काहीच न बोलता कॉलेजला निघून जाते. आई घरी एकटीच असते. तिला खूप एकटं एकटं फील होतं. तिला जुने दिवस आठवतात, ज्यामध्ये तिने आधी दिव्या बाबांसोबत सुखाचे आणि आनंदाचे क्षण घालवलेले असतात. ते सोनेरी क्षण आठवून तिच्या चेहऱ्यावर नकळत हसू उमलतं. पण दुसरीच क्षणी सलोनीचं सत्य आठवून तिचा जीव कासाविसा होऊ लागतो. ती कसला तरी विचार करते आणि घराबाहेर पडते. सायंकाळ होते. आधी तिचे बाबा घरी येतात, पण आई मात्र बाहेरून आलेली नसते. बाबा सविताला आईबद्दल विचारतात, पण तिलाही काहीच ठाऊक नसतं. बाबा आईचा फोन ट्राय करतात, पण ती त्यांचा फोन उचलतच नाही. बाबा स्वतःशीच म्हणतात, ह्यावेळी कुठं गेली अनिता, ते सुद्धा मला काहीच न सांगता. सवितालाही काहीच माहिती नाहीये. बाबा पुन्हा एकदा तिचा फोन ट्राय करतात, पण आई ह्यावेळी सुद्धा बाबांचा फोन उचलत नाही. त्यांना आता आईची काळजी वाटू लागली होती. आधीच आधीच्या वागण्याने आई डिस्टर्ब होती, त्यामुळे बाबांना अजूनच आईच्या जीवाची काळजी जाणवू लागली होती. तेवढ्यात दिव्यासुद्धा कॉलेजहून घरी येते. बाबांना असं टेन्शनमध्ये पाहून ती त्यांची विचारपूस करते. दिव्या म्हणते, काय हो बाबा, काय झालं, असं टेन्शनमध्ये का दिसताय? बाबा म्हणते, अगं दिव्या बघ ना, तुमची आई कुठेतरी बाहेर गेलीये, अजून आली नाहीये. मी कधीचा तिला फोन करतोय, पण ती माझा फोनही उचलत नाहीये. ती ह्या आधी अशी कधीच वागली नव्हती. दिव्या म्हणते, डोंट वरी बाबा, आई इथेच कुठेतरी गेली असेल, येईल थोड्या वेळात. बाबा म्हणते, अगं पण असं कुणालाही न सांगता जातं का कुणी? तसंही आता तिची मनस्थिती ठीक नाहीये, तिला काही झालं तर? दिव्या म्हणते, बाबा काहीही होणार नाही आईला, तुम्ही उगाच काळजी करताय, मी जरा बाहेर बघून आले. दिव्या बाहेर जाऊन बाजूबाजूला आईची चौकशी करते, पण आई कुणाच्याच घरी नसते. आता तिलाही थोडं टेन्शन येऊ लागलं होतं. संध्याकाळचे 8 वाजलेले असतात, पण आईचा अजूनही काहीच थंगपत्ता लागत नव्हता. 8चे 9 होतात, 9चे 10, तरी आई घरी आलीच नसती. आणि आता तर तिचा फोनही लागत नव्हता. थोड्या वेळाने आदित्य ऑफिसवरून घरी येतो. दिव्या आणि बाबांचे उतरलेले चेहरे पाहून तोही जरा बावरतो. आदित्य म्हणतो, काय ग दिव्या, एवढी गंभीर व्हायला काय झालंय?
दिव्या म्हणते, अरे आधी आई दुपारपासून बाहेर गेलीये, ती अजून आलीच नाहीये, तिचा फोनही लागत नाहीये. आदित्य म्हणतो, व्हॉट? बाबा म्हणते, हो आधी मी सकाळी माझ्या कामासाठी बाहेर गेलो होतो तेव्हा अनिता घरीच होती, पण जेव्हा मी संध्याकाळी आलो तर ती घरी नव्हतीच आणि बाहेर जाताना तिने सवितालाही काहीच सांगितलं नाही की ती कुठं जातीये. आधी म्हणतो, दिव्या तू शेजाऱ्यांकडे विचारलंस का? I mean काही कामानिमित्त ती तिकडे गेली असेल. दिव्या म्हणते, होय आधी मी जाऊन आले आपल्या ओळखीच्या शेजाऱ्यांकडे, पण ती कुठेच नाहीये. बाबा म्हणते, आधी मला खूप काळजी वाटते रे तिची, तुला तर ठाऊक आहे ना की ती सध्याची मनस्थिती कशी आहे तिची, त्यात तुझ्या आणि दिव्याच्या अबोल्याने सुद्धा ती खचली गेली आहे. आदित्य म्हणतो, तुम्ही अजिबात घाबरू नका बाबा, मी आता आईला शोधून घेऊन येतो. आदित्य घराबाहेर पडणार तेवढ्यात आईच घरी येते. तिच्या डोक्याला थोडा मार लागलेला असतो आणि तिच्या हातालाही थोडं खरचलेलं असल्याने त्यावर मलमपट्टी केलेली असते. आई थोडी लंगडतच घरात येत असते. तिची ती अवस्था पाहून आदित्य पळतच आईजवळ जातो आणि तिला आधार देत हॉलमध्ये घेऊन येतो. दिव्या सविताला आईसाठी पाणी घेऊन यायला सांगते. बाबा म्हणते, अनिता हे सगळं काय आहे? तुला ही जखम कशी लागली? आई म्हणते, अहो काही नाही, जरा ॲक्सिडेंट झाला होता माझा, पण आता ठीक आहे मी. दिव्या म्हणते, अगं पण असा कसा ॲक्सिडेंट झाला आणि किती लागलंय तुला? आई म्हणते, दिव्या खरंच जास्त काही नाही झालंय, मी ठीक आहे अगं. आदित्य म्हणतो, चुप, एक शब्द बोलू नकोस. तू प्रत्येक वेळी स्वतःचं म्हणणं खरं करत असतेस. ही काय छोटी जखम आहे का? किती लागलंय तुझ्या डोक्याला आणि हे अशी पट्टी लावतात का? दिव्या जा माझ्या रूममधून फर्स्ट ॲड बॉक्स घेऊन ये पटकन. असं बोलून आधी आईच्या त्या त्या जखम्यावरच्या पट्ट्या काढायला सुरुवात करतो. त्याच्या डोळ्यात पाणी दाटून आलेलं असतं. शेवटी कितीही नाही म्हटलं तरी आईच होती ती आदित्यची. तिला असं बघून आदित्यचा जीव वर खाली होत होता. आदित्य जरा चिडूनच म्हणते, दिव्या किती वेळ, पटकन घेऊन ये ना बॉक्स. दिव्या पळतच फर्स्ट एड बॉक्स घेऊन येते आणि आदित्यकडे देते. आदित्य आईच्या जखमा आधी डेटॉलच्या लिक्विडने साफ करतो आणि नंतर त्यावर औषध लावून अगदी हलक्या हाताने आईच्या डोक्यावरच्या आणि हातावरच्या जखमेला पट्टी बांधतो. हे सगळं करत असताना आई एकदम भारावून येत जाते. आज सकाळचा चिडलेला आदित्य आणि आताचा तिची मनापासून काळजी घेणारा आदित्य ह्यात जमीन आसमानाचा फरक होता. आदित्य म्हणतो, पण आई कुठे गेलीस तू, तेही कुणाला न सांगता? आई म्हणते, अरे काही नाही, बाहेर गेले होते जरा, घरात एकटीच होते तर थोडा कंटाळा आला होता म्हणून पाय मोकळे करायला गेलेले होते आणि असंच रस्त्याच्या कडेने चालत असताना अचानक एक बाईक समोर आली आणि मला धडकली, पण नशीब चांगला म्हणून जास्त नाही लागलं. दिव्या म्हणते, अगं पण आई आम्ही तुला फोन करत होतो तर तुझा फोनही लागत नव्हता, किती काळजी वाटत होती आम्हाला तुझी माहिती आहे का? आई म्हणते, अगं ॲक्सिडेंटमध्ये फोनच तुटला आणि मग तो बंद पडला. बाबा म्हणते, तू पण ना अनिता, खरंच कधी कधी एकदम लहान मुलासारखी वागतीयस.
इथे माझी काय अवस्था झाली होती ह्याचा अंदाज तरी आहे का तुला? एका क्षणात मला मनात किती वाईट विचार येऊन गेले. आदित्य म्हणतो, ठीक आहे बाबा, होत असतं कधी कधी. आई चल, मी तुला तुझ्या रूममध्ये सोडतो, तू थोडा वेळ आराम कर. आणि दिव्या, तू डॉक्टरांना फोन कर, एकदा का आईच्या जखमा त्यांनी बघितल्या की आपल्याला टेन्शन नाही राहणार. आई म्हणते, अरे आधी त्याची खरंच काहीच गरज नाहीये, मी जरा पडले की बरं वाटेल. आदित्य म्हणतो, बरं ठीक आहे, जशी तुझी इच्छा. असं म्हणून आदित्य आईला तिच्या रूममध्ये घेऊन जातो. तिला शांत झोप लागेपर्यंत तिथेच बसून राहतो. त्याच्या मनात आईबद्दल राग होता, पण त्याहून कैक पटीने जास्त प्रेम आणि काळजी होती. सलोनी सोबतच्या तिच्या वागण्याने आदित्य हर्ट झाला होता, पण तिला असं पाहून त्याचं मन कासावीस होत होतं. थोड्या वेळात बाबा आदित्यला आपल्या रूममध्ये आराम करण्यासाठी जायला सांगतात. आदित्य आपल्या रूममध्ये येऊन झोपतो. सकाळ होते. आदित्यला जाग येते. तो आईजवळ जातो. आई अजूनही शांतपणे झोपलेली असते. बाबांनी तिला पेन किलर दिल्याने आईवर तिची गुंगी अजून असते. आदित्य आईला पाहून ऑफिसला जातो. थोड्या वेळाने आईलाही जाग येते. बाबा म्हणते, कसं वाटतंय आता? आई म्हणते, बरी आहे मी. आधी कुठं आहे? बाबा म्हणते, तो गेला ऑफिसला. पण हां, ऑफिसला जाण्याआधी तुला बघायला आला होता, पण तू गाढ झोपेत होतीस म्हणून त्याने उठवला नाही. आई म्हणते, बरं, काही खाऊन गेलाय का तो? बाबा म्हणते, तू त्याची काळजी नको करूस, तो खाईल ऑफिसमध्ये. तू थोडा वेळ पड बघू, तुझी जखम ताजी आहे अजून. आई म्हणते, मी खरंच ठीक आहे आता. बाबा म्हणते, बरं अनिता, काल तू कुठे गेली होतीस नक्की? आधी आणि दिव्यासमोर मी विषय वाढवला नाही, पण तू आधी अशी वागलीच नव्हती, असं कुणालाही न सांगता. आणि सध्याची आपली घरची स्थिती बघून मी सुद्धा थोडा बावरलोच होतो. आई म्हणते, होतं एक महत्त्वाचं काम, त्यासाठी गेले होते. बाबा म्हणते, हो, पण कसलं महत्त्वाचं काम? आई म्हणते, समजेल आज संध्याकाळी. आदित्य ऑफिसवरून आला की बाबा म्हणते, अगं पण. आई म्हणते, तुम्ही नका काळजी करू, आज सगळं काही नीट होईल, विश्वास ठेवा माझ्यावर, मी फ्रेश होऊन आले. आई बाबांना काहीच न सांगता निघून जाते. बाबा विचारात पडतात. बाबा स्वतःशीच म्हणतात, आज संध्याकाळी असं काय घडणार आहे जेणेकरून सगळं नीट होईल? संध्याकाळ होते. आधी आईसाठी आज जरा लवकरच घरी येतो. हॉलमध्ये आई, बाबा आणि दिव्या बसलेले असतात. ते सगळेजण आदित्यचीच वाट पाहत असतात. आधी आईजवळ जातो. आदित्य म्हणतो, आई तू इथं काय करतीयस? तुला आराम करायला हवा ना, जखमा अजून ओल्या आहेत, त्यात तू डॉक्टरांना पण बोलावून दिलं नाहीस. चल बघू रूममध्ये पड थोडा वेळ. आई म्हणते, आधी मी ठीक आहे, उलट मी आज खूप खुश आहे. आदित्य म्हणतो, खुश आहेस म्हणजे काय झालं? आई म्हणते, आधी तुझ्या सागर मामाने एक खूप छान स्थळ शोधलंय, अगदी लाखात एक आहे मुलगी, आणि ती तुझ्याशी लग्न करायला तयार सुद्धा आहे. आईचं बोलणं ऐकून आदित्यचं डोकंच फिरतं. तो जरा चिडूनच आईशी बोलतो. आदित्य चिडून म्हणतो, आई मी तुला हजारदा सांगितलंय की मी सलोनी सोडून दुसऱ्या कोणत्याच मुलीशी लग्न नाही करणार, तरी तू मात्र मुली बघतच राहिलीयस.
आई प्लीज थांबव हे सगळं. बाबा तुम्ही तरी सांगा ना हिला. बाबा म्हणते, आधी बेटा मला वाटते तुझी आई बरोबर बोलतीये. तुला आता खरंच दुसऱ्या लग्नाचा विचार करायला हवा. तसंही तुझा आणि सलोनीचा डिवोर्स होणं निश्चित आहे, मग उगाच वेळ नको घालवायला. बाबाचं बोलणं ऐकून आधी अजूनच शॉक होतो. आजवर फक्त आईचं दुसऱ्या लग्नासाठी फोर्स करत होती, पण आता बाबाही आईचीच भाषा बोलायला लागले होते. तो दिव्याजवळ जातो. आदित्यला आता फक्त तिचाच आधार होता. ती एकटीच अशी होती जी त्याला प्रत्येक वेळी समजून घ्यायची आणि त्याला नेहमी सपोर्ट करायची. आदित्य म्हणतो, दिव्या निदान तू तरी समजाव ह्या दोघांना. तुला ठाऊक आहे ना की मी माझ्या सलोनीवर किती प्रेम आहे. प्लीज ह्यांना सांग ना माझ्या दुसऱ्या लग्नाचा नाद सोडायला. दिव्या म्हणते, आधी मला माहिती आहे तुझं सलोनीवर खूप प्रेम आहे, पण आदित्य आपल्याला हे सत्यही ॲक्सेप्ट करावं लागेल की आता तुमचं नातं कायद्याने तुटलंय आणि अशा तुटल्या नात्यात अडकून राहण्यापेक्षा तू एक नवीन नातं जोडावं अशी माझी सुद्धा मनापासून इच्छा आहे. दिव्याचं बोलणं ऐकून आधी मात्र चांगलाच हादरतो. आईसोबत आता बाबा आणि दिव्याही त्याला सलोनीला विसरून दुसरं लग्न करायला सांगत होते, पण त्याचा तर त्याच्या कानावर विश्वासच बसत नव्हता. एका क्षणात जणू सगळं संपल्यासारखं त्याला भासू लागलं होतं. आई म्हणते, आधी मागच्या वेळी तू कार्तिकीला बाहेर भेटून सगळं काही बिसकटलं होतं, म्हणून ह्यावेळी ती मुलगी आपल्या घरीच आली आहे आणि ह्यावेळी मी तुला नकार देण्यासाठी एकही चान्स देणार नाहीये. बाबा म्हणते, आधी तू निदान एकदा भेट तरी त्या मुलीला, जर तुला आवडली तरच आपण पुढची बोलणी करू. आदित्य म्हणतो, बाबा हे काय बोलताय तुम्ही? दिव्या म्हणते, आधी ती मुलगी तुझ्याच रूममध्ये आहे, जाऊन भेट तिला. अँड ट्रस्ट मी, तू तिला भेटून सलोनीलाही विसरून जाशील. खूपच सुंदर आणि गोड मुलगी आहे. आदित्य म्हणतो, दिव्या वेड लागले का ग तुला? हे काय बडबडतीयस तू? आई म्हणते, आधी हळू जरा, ती ऐकेल नाही तर जा भेट तिला, ती कधीची वाट बघतीये तुझी. दिव्या म्हणते, जा आधी आणि प्लीज उगाच असं काहीही बोलू नकोस जेणेकरून ती तुला नकार देईल, कारण तुझा होकार तर पक्का आहे, पण तुझ्या चुकीच्या वागण्याने तिने तुला नकार दिला तर मात्र तुझी पंचायत होईल का काय? आदित्य म्हणतो, मी कुणालाही भेटणार नाहीये असं म्हणून आदित्य घराबाहेर जायला निघतो. तेवढ्यात दिव्या त्याला अडवते. दिव्या म्हणते, आधी फक्त एकदा भेट तिला, आमच्या सगळ्यांच्या समाधानीसाठी प्लीज. आई म्हणते, हो आधी, आणि मी तुला वचन देते, जर तुला ती मुलगी पसंत नाही पडली तर मी पुन्हा कोणतं स्थळ नाही पाहणार, पण फक्त शेवटचं माझं एक, मग ह्यापुढे मी तुझ्याकडे कोणताच हट्ट नाही करणार. सगळेजण त्या मुलीला भेटण्यासाठी आदित्यला खूप फोर्स करतात आणि आईने सुद्धा ह्या स्थळावर त्याला दुसऱ्या लग्नासाठी कधीच फोर्स करणार नाही ह्याचं वचन दिल्याने आधी त्या मुलीला भेटायला तयार होतो. त्याने मनात तसं तिला नकार देण्याचंच ठरवलेलं असतं, पण सगळ्यांचा तो नाहक उत्साह पाहून तो त्यांना काहीच न बोलता आपल्या रूममध्ये जातो. कोण असेल ती मुलगी जिला बघण्यासाठी आई आदित्य एवढा फोर्स आणि शेवटचं वचन दिले? तर पाहूया पुढील भागात.